हॅलो फ्रेंड्स, शंभर दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गणितामधील पाचवे प्रकरण विस्तार सूत्रे बघणार आहोत, जे दरवर्षी अप्रॉक्स एक गुणांसाठी विचारलं जातं. फक्त एकोणावीस वीस या वर्षी ते दोन गुणांसाठी विचारलं गेलेलं आहे. चला बघूयात विस्तार सूत्रामध्ये काय आहे. तर बघा, विस्तार सूत्रामध्ये आपल्याला मेनली इथे आता तीन सूत्र दिलेले आहेत. ए अधिक बी कंसाचा वर्ग, ए वजा बी कंसाचा वर्ग आणि दुसरा आहे ए वर्ग वजा बी वर्ग. बघ आता ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. अधिकच्या ऐवजी जर इकडे वजा आलंय तर पद ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग, याप्रमाणे ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग, फक्त फरक इथे वजाचा पडलेला आहे. ओके, दोन्ही सूत्र तुमच्या छान पद्धतीने लक्षात राहतीलच. आता इकडे बघा, ए अधिक बी एका कंसात आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी बरोबर ए वर्ग वजा बी वर्ग, हे तिसरं सूत्र आहे. पुन्हा आपण हे बोलूयात, ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. अगदी सोपी सूत्र आहेत आणि या सूत्रांच्याच अनुषंगानं आपण काही चौकटीत दिलेली उदाहरणं सोडूयात. आता बघा, एक्स अधिक दोन वाय कंसाचा वर्ग बरोबर, आता इथे पहिलं पद आपल्याला दिसतंय की एक्स वर्ग आहे तसंच घेतलं, बरं मध्ये जागा सोडले दुसऱ्या पदासाठी. मग दुसरं पद काय तर दोन गुणिले ए गुणिले बी, याला आपण ए म्हटलं, याला बी म्हटलं. एक्स गुणिले दोन वाय हे किती येणार आहे तर दोन एक्स वाय येईल आणि त्याला कितीने गुणायचं आहे तर दोनने गुणायचं, म्हणजे ते किती होणार चार एक्स वाय अधिक बीचा वर्ग म्हणजे दोन वाय कंसाचा वर्ग तो चार वाय वर्ग येईल. कळलं का? तर आपण इथे अजून एक उदाहरण बघूयात की कसं ए अधिक तीन बी कंसाचा वर्ग. मग आपण इथे काय करतोय, एचा वर्ग अधिक तीन बी गुणिले ए, तीन ए बी झालं आणि त्याची दुप्पट म्हणजे सहा ए बी अधिक बीचा वर्ग म्हणजे तीन बीचा वर्ग काय येणार आहे तर आपण इथे तीन बी कंसाचा वर्ग बघितला तर तो नऊ बी कंसाचा वर्ग येईल. आलं लक्षात? त्याप्रमाणे आपण आता दुसरं उदाहरण बघतोय, दोन एक्स वजा पाच वाय कंसाचा वर्ग. आता दोन एक्स म्हणजेच पुन्हा हे सूत्र आलं ए वर्ग, म्हणजे इथे आलं दोन एक्स कंसाचा वर्ग म्हणजे ती किती झाले चार एक्स वर्ग झाले आता वीस वजा वीस एक्स वाय म्हणजे काय, पाच दुने दहा, त्याची दुप्पट वीस, वीस एक्स वाय आणि इथे वजाचं म्हणजे ऋणचिन्ह आहे. इकडे पाच वाय कंसाचा वर्ग, आता पाच वाय कंसाचा वर्ग म्हणजे पाच पाचा पंचवीस आणि वायचा वर्ग, याप्रमाणे ते येणार आहे. आता सेम तसंच एकशे एकचा वर्ग, मग ते त्याचे अवयव कसे पाडलेत, शंभर अधिक एक कंसाचा वर्ग. हे सोपं व्हावं आणि या पद्धतीने सोडवण्यासाठी आपल्याला ते उदाहरण आहे. मग शंभरचा वर्ग तर हे दोन शून्य आहेत, वर्ग केल्यावर ते चार शून्य होणार, एक एक दोन तीन आणि चार, म्हणजे ते झाले दहा हजार. आता तिसरं पद आपल्याला दिलं आहे एकाचा वर्ग, पण मग मधलं पद राहिलं म्हणजे दोन ए बीचं पद राहिलं. आपण ए आणि बीचा गुणाकार करून घेऊयात, याला ए आणि बी म्हटलं, ए बीचा गुणाकार करून घेऊयात. मग शंभर गुणिले एक शंभर आणि त्याची दुप्पट ती येणार दोनशे आणि एकाचा वर्ग एक म्हणजे किती येणार आहे बघा, आपण बॉक्सच्या बाहेर लिहूयात, दहा हजार दोनशे एक हे त्याचं उत्तर येणार. ओके, मग अशा पद्धतीने आपल्याला ही विस्तार सूत्रे सोडवायची. मित्रांनो, हे अधिक सोपं व्हावं यासाठी आपण काही बेसिक बघत आहोत. बघ आता हे बेसिक कसं आहे की यामध्ये याचं हवं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून पुन्हा एकदा सॉल्व्ह करू शकता. इथे आपल्याला अवयव पण पाडायचे आहेत आणि त्याचबरोबर गुणाकार पण करायचे. हे सगळं बेसिक केलं तर तुमचं विस्तार सूत्र प्रकरण त्याचबरोबर बहुपदी प्रकरण हे दोन्ही प्रकरण अत्यंत सोपे होऊन जातील. ए वर्ग म्हणजेच काय तर ए गुणिले ए हे त्याचे अवयव झाले. वाय घन म्हणजेच काय तर वाय वर्ग गुणिले वाय किंवा तीन वेळा वाय आले. आता एक्स गुणिले एक्स तर एक्सचा वर्ग येणार, दोन बी गुणिले बी दोन आणि बी गुणिले बी तर बीचा वर्ग येणार. तीन एम गुणिले सात एम, आता तीन आणि सात यांचा आपण पहिल्यांदा संख्या संख्यांचा गुणाकार करूयात, ते आलं एकवीस आणि एम गुणिले एम तर एम वर्ग, ओके एकवीस एम वर्ग आला. चार एन वर्ग गुणिले दोन एन, पहिल्यांदा काय करायचं संख्या संख्यांचा गुणाकार, चार दुने आठ आणि एन वर्ग गुणिले एन तर एन घन आपण घातांकामध्ये बघितलेलंच आहे. दोन एक्स कंसाचा वर्ग मगाशीच आपण बघितलं, दोनाचा वर्ग किती चार आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग. ऋण सात एक्स घन, कोणत्याही ऋण संख्येचं घन ऋण येणार, साताचा घन तीनशे त्रेचाळीस येणार, तीनशे त्रेचाळीस आणि एक्सचा घन येणार. ऋण पाचवा वर्ग तर कंसाचा वर्ग तर ऋणाचा वर्ग धनच येणार, पाचाचा वर्ग येणार पंचवीस आणि वायचा वर्ग वाय वर्ग.
चार दुने आठ आणि ऋण आणि धन यांचा गुणाकार ऋण येणार आणि एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग येणार. वाय गुणिले वाय वायचा वर्ग आलं आणि वज वजा तीन वाय वर्ग तसेच राहिले. आता इथे ऋण सात आणि ऋण चार तर ते येणार धन अठ्ठावीस, सात चौक अठ्ठावीस, एम गुणिले एम एमचा वर्ग आला. बारा एक्स अधिक सात एक्स, बारा आणि सात एक्स तर एकोणावीस एक्स येणार, इथे एकोणावीस एक्स आले. बारातून सात एक्स गेले म्हणजेच पाच एक्स येणार. ऋण बारा एक्स अधिक सात एक्स तर ऋण पाच एक्स उत्तर येणार. ऋण बारा एक्स आणि ऋण सात एक्स तर ऋण एकोणावीस एक्स येणार. आता इथे बघा बारा एक्स सात एक्स, बारा एक्स सात एक्स, बारा एक्स सात एक्स, बारा एक्स सात एक्स, पण चिन्ह बदलले आणि बघा उत्तरं सगळी बदलत गेली. मुळात आपल्याला याचा जास्त सराव करायचा आहे. आता मित्रांनो याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही पुन्हा एकदा सराव करा, कारण या गोष्टीला वेळ जर दिला तर आपलं पुढची उदाहरणं ना उशीर होईल. अजून आपण एक कंसाला गुणणं हा प्रकार बघूयात. एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग आणि एक्स गुणिले ऋण तीन ऋण तीन एक्स या पद्धतीने हे आपल्याला महत्त्वाचं आहे या प्रकरणामध्ये. पुन्हा एक्स गुणिले एक्स अधिक पाच कंसाचा गुणाकार आहे, तर एक्स गुणिले एक्स काय येणार, एक्स वर्ग आणि एक्स गुणिले पाच येणार, पाच एक्स येणार. वाय गुणिले वाय वाय वर्ग, वाय गुणिले तीन तीन वाय आले. इथे दोन वाय गुणिले वाय वायचा वर्ग आणि वाय गुणिले चार अधिक चार वाय आले. याप्रमाणे आपण हे देखील उदाहरणं सर्व सोडूयात आणि याचा पहिल्यांदा आपण सराव करूयात, मगच लेक्चरच्या पुढे जाऊयात. चला तुम्ही याचा सराव करा, आपण पुढच्या उदाहरणांकडे जातोय. बघा जस्ट आपण बघितलं विस्तार सूत्र, मग शंभर पॉईंट एक कंसाचा वर्ग किती असेल? मग आता याचा गुणाकार करायला गेलं तर जास्त वेळ जाईल, म्हणून आपण काय करूयात, शंभर अधिक पॉईंट एक आहे म्हणून शून्य पॉईंट एक कंसाचा वर्ग करूयात. मग आता इथे आपण कुठलं सूत्र वापरतोय तर ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बीचा वर्ग. आता काही कॅल्क्युलेशन आपण तोंडी करूयात, बरोबर. याला ए म्हटलं, ओके, शंभरला ए म्हटलं आणि शून्य पॉईंट एकला बी म्हटलं. आता एचा वर्ग, एचा वर्ग काय झाला, शंभरचा वर्ग झाला, ओके. अधिक अधिक पहिल्यांदा आपण ए बी करूयात, शंभर गुणिले पॉईंट एक, बरं आपण विस्तारमध्ये लिहूयात, दोन गुणिले शंभर गुणिले पॉईंट एक, ओके. आणि आपण तिसरं पद लिहितोय बीचा वर्ग, बीचा वर्ग शून्य पॉईंट एक कंसाचा वर्ग. पुन्हा बघा शंभरचा वर्ग काय येणार, तर मगाशीच म्हटलं वर्ग करताना दोन शून्य आहेत तर ते चार शून्य होणार.
दोन शून्य आहेत ऑलरेडी आणि चार शून्य झाले म्हणजे दहा हजार झाले. आता दुसरं आहे शंभर गुणिले पॉईंट एक, आपल्याला उत्तर मिळणार दोन गुणिले शंभर गुणिले पॉईंट एक म्हणजे दहा, दहा गुणिले दोन इथे वीस येणार. ओके, आणि आपली तिसरी टर्म म्हणजे तिसरं पद आहे शून्य पॉईंट एक कंसाचा वर्ग. काय येणार रे, तर एकाचा वर्ग आपल्याला माहिती आहे एकच येणार, पण पॉईंट नंतर एक डिजिट आहे, वर्ग केल्यानंतर ते दोन होणार, मग शून्य पॉईंट शून्य एक. आता जरी सोडवायला वेळ लागत असला तरी तुमचा एकदा सराव झाला तर परीक्षेला ते अगदी व्यवस्थित होऊन जाईल. यामध्ये काय करायचे, तिघांची ॲडिशन करायची. बघ आता दहा हजार अधिक वीस, मग ते किती येणार, दहा हजार वीस आले आणि मग त्याच्या पुढे पॉईंट शून्य एक म्हणजे दशांश चिन्ह शून्य एक. मग आता सांगा यापैकी कुठला पर्याय असेल, तर लगेच आपल्याला इथे दिसतं की तिसरा पर्याय आहे. बघा अगदी सोपं आहे. आपण काय केलं, त्याचं विस्तार सूत्र केलं. मग कोणत्या प्रकरणातून कसे प्रश्न विचारले जातात, तर इथे दोन हजार बावीस तेवीसला असा प्रश्न विचारला गेला होता. आता पुढे बघा, विस्तार करायचे, पुन्हा आपल्याला विस्तार करताना त्यांचा गुणाकारच करायचा आहे. मग इथे एक्स अधिक एक एका कंसात, दुसऱ्या कंसात एक्स अधिक बी यांचं गुणाकार करायचं आहे. ओके, आणि गुणाकार केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे, तर एक्स वर्ग अधिक कंसात ए अधिक बी एक बी कंस पूर्ण एक्स अधिक ए बी. आता हे असं तोंडी बोलण्यापेक्षा आपण उदाहरणं सोडून बघूयात. मग उदाहरणं सोडवण्यासाठी आपल्याला दोन हजार वीस एकवीसला यावर उदाहरण विचारलेले आणि आपण मगाशी बेसिकमध्ये बघितलेलंच आहे. आता बघा, एक्स अधिक नऊ एका कंसात आणि एक्स वजा सात दुसऱ्या कंसात, या दोन कंसांचा गुणाकार. पहिल्या स्टेपमध्ये आपण काय करतोय, तर या एक्सने पूर्ण कंसाला गुणतोय, एक्स गुणिले एक्स वजा सात. ओके, आणि आत्ता काय करायचं, तर अधिक नऊ आहे याने पुन्हा त्याच कंसाला गुणायचं, मग अधिक नऊ गुणिले एक्स वजा सात, सिंपल आहे. त्याचप्रमाणे बघा इकडे त्यांनी देखील तसंच केलेलं आहे. हां, हे त्याचं एक आपल्याला एक्सपान्शन दिलेलं आहे. मग एक्स गुणिले एक्स काय येत आहे, तर मगाशी आपण बेसिकमध्ये बघितलं एक्स वर्ग, एक्स गुणिले वजा सात तर वजा सात एक्स आला. ओके, आता नऊ गुणिले एक्स तर ते झाले अधिक नऊ एक्स आणि नऊ गुणिले सात तर ते त्रेसष्ट झाले, मध्ये चिन्ह ऋणाचं आलं. मग आता यामध्ये कोणाची क्रिया होऊ शकते, तर फक्तशी वजा सात एक्स अधिक नऊ एक्स. मग नऊ एक्समधून सात एक्स गेले किती राहिले, तर अधिक दोन एक्स राहिले. मग आपल्याला उत्तर मिळतं एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा त्रेसष्ट. यापैकी पर्याय काय आहे तुमच्या लगेच लक्षात येईल की पर्याय क्रमांक दोन. एवढं सिंपल आहे आणि आपल्याला सहजगत्या या प्रकरणातून एक गुण मिळू शकतो. चला सोडूयात हे उदाहरण कसं आहे ते. मित्रांनो, बघता क्षणी आपल्याला वाटेल हे कठीण उदाहरण आहे आणि हे उदाहरण आपल्याला दोन हजार एकोणावीस वीसमध्ये विचारलेलं आहे. अगदी सिंपल आहे. आपल्याला बघा इथे लगेच लक्षात येईल की एक्स वजा एक छेद एक्स वर्ग, एक छेद एक्स आणि एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग, म्हणजे याचा जर वर्ग केला तर आपल्याला हे मिळणार आहे. म्हणून आपण काय करूयात, एक्स वजा एक छेद एक्स कंसाचा वर्ग बरोबर. मग आता याला म्हटलं आपण ए आणि हे पद आहे आपलं बी, म्हणजे ए वजा बी कंसाचा वर्ग. तर मग आता आपले अवयव काय येणार आहेत, तर पहिला अवयव ए वर्ग म्हणजे एक्स वर्ग वजा दोन गुणिले ए बी म्हणजे एक्स गुणिले एक छेद एक्स अधिक बीचा वर्ग म्हणजे एक छेद एक्स कंसाचा वर्ग. इथे कंस लिहूयात आपण, एक्सचा वर्ग एक्स वर्ग. आता इथे काय होणार, अंशाचा एक्स आणि छेदाचा एक्स कॅन्सल, त्यानंतर वजा दोन अधिक एकाचा वर्ग एक आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग. ओके, हे मिळालं आपल्याला. मग आता इथे बघा एक्स वजा एक छेद एक्स याची किंमत किती आहे, पाच, आणि पाचाचा वर्ग त्याचे हे अवयव झाले. मग आपण लिहिलं इथे पाचाचा वर्ग. मित्रांनो पाचाचा वर्ग किती येणार, तर पंचवीस येणार. मग पंचवीस बरोबर एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स आणि राहिलेलं वजा दोन बाजूला लिहिलं. आता हे जे वजा दोन आहेत ते बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला आले इकडे, बरोबर. डाव्या बाजूला आल्यावर काय होणार, पंचवीस अधिक दोन होणार, बरोबर एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग. ओके, मग पंचवीस अधिक दोन किती झाले, सत्तावीस. मग आपल्याला किंमत एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्गची किंमत मिळाली सत्तावीस. हे सत्तावीस उत्तर आहे याचं, पण इथे बघा सात पटीने विचारलंय. मग आपण सत्तावीसला सातने गुणलं तर साती साती एकोणपन्नास आले आणि सात दुने चौदा, चौदा आणि चार तर अठरा आले. मग आपलं उत्तर एकशे एकोणनव्वद येईल. बघा अगदी सिंपल आहे, आपण सोडवत गेलो आणि आपल्याला उत्तर लगेचच मिळालं. आता पुढच्या विस्तार सूत्राकडे आपण जातोय, ते देखील सोपं आहे. ए अधिक बी कंसाचा घन बरोबर ए घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बी घन. पुन्हा बघा, ए घन आणि बी घन, बरोबर, ए अधिक बी कंसाचा घन, मध्ये राहिलं तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग, दोन्हीकडे तीन तीन कॉमन आहेत, पण एकदा काय केलंय ए वर्ग बी आणि दुसऱ्यांदा काय केलंय ए बी वर्ग. सूत्र आलं लक्षात? पुन्हा आपण पुढच्या उदाहरणामध्ये हे सूत्र लिहून बघूयात. आपल्याला तशाच प्रकारचं उदाहरण सेट केलेलं आहे, एक्स अधिक तीन कंसाचा घन. आता याचे अवयव पडण्यासाठी काय, ए अधिक बी कंसाचा घन बरोबर ए घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बीचा घन. ओके, हे अवयव झाले. आणि आता एक्स अधिक तीन म्हणजे ए आणि बी. मग आता बघा सूत्रामध्ये आपण किमती भरूयात. ए घन म्हणजेच झालं एक्स कंसाचा घन अधिक तीन, आपण थोडा वेगवेगळे कलर वापरूयात म्हणजे लगेच लक्षात येईल. तीन ए वर्ग, ए म्हणजे आपला एक्स आहे, एक्सचा वर्ग आणि बी म्हणजेच गुणिले तीन आहे. पुढचं पद तीन ए बी वर्ग, मग तीन गुणिले ए म्हणजेच एक्स आहे आणि बी म्हणजे तीन, तर तीनाचा वर्ग आहे. ओके, आणि आपण चौथं पद बघतोय, बीचा घन म्हणजे तीनाचा घन. ओके, बरोबर. आता एक्सचा घन आहे तसंच राहिला एक्स घन. त्याच्यानंतर तीन त्रिक नऊ अधिक नऊ एक्सचा वर्ग झाला. ओके, आणि पुढचं आहे तीनाचा वर्ग नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस गुणिले एक्स सत्तावीस एक्स आला. आणि मग शेवटचं जे आहे तीनाचा घन अधिक सत्तावीस आला. बघा आपण अगदी सिंपल स्टेपमध्ये पण तुकडे तुकडे केले. एकदाच जर आपण सोडवायला गेलो तर कदाचित कन्फ्यूज होऊ शकतोय, म्हणून स्टेप वाढल्या तरी चालतील, पण अगदी सायलेंटली आपण ते सॉल्व्ह करूयात. मग याच्यावर देखील काही आपल्याला उदाहरणं विचारली जातात. जसं बघा ए अधिक बी कंसाचं घन बघितलं तसंच ए वजा बी कंसाचं घन, पद्धतीच आहेत, फक्त चिन्हांमध्ये बदल होतोय. एचा घन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग वजा बी घन. मग फक्त वजा आणि वजा ही दोन चिन्ह आहेत, बाकी सेम ॲज it is आहे. ओके, हेही आपण उदाहरण सोडून बघूयात. ए वजा बी कंसाचा घन, ए घन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग वजा बी घन. आता मी एवढ्या वेळा बोललोय, तुमचं सूत्र लगेचच पाठ झालं पाहिजे. चला याचं संबंधित पुढचं उदाहरण बघूयात. एक्स वजा दोन कंसाचा घन. आपण पहिले ए वजा बी कंसाचा घन हे सूत्र लिहूयात. ए घन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बीचा घन, सॉरी इथे वजा आहे, हं? वजा बीचा घन. चला आता सूत्रानुसार आपण किमती सेट करूयात. एचा घन म्हणजेच एक्सचा घन, दुसरं पद वजा तीन एचा वर्ग म्हणजे एक्स वर्ग आणि बी म्हणजेच दोन आलं, अधिक तीन ए बी वर्ग म्हणजे तीन गुणिले ए म्हणजे एक्स आलं आणि बी म्हणजे तुमचा दोनाचा वर्ग आला, वजा शेवटचं बी घन म्हणजे दोनाचा घन. पुन्हा मगाच्यासारखं फक्त चिन्ह दोनच वाढलेले आहेत, बाकी काहीच नाही त्याच्यामध्ये. तुम्ही अधिकची उदाहरणं सोडवली की लगेच तुम्हाला सोडवता येईल. एक्सचा घन वजा तीन दुने सहा एक्स वर्ग अधिक दोनाचा वर्ग चार, चार त्रिक बारा, बारा एक्स वजा दोनाचा घन आठ. बघा आहे की नाही सिंपल, अगदी सिंपल फॉर्ममध्ये आपल्याला त्याचं लगेचच उत्तर मिळालेलं आहे. आता मित्रांनो यासारखंच एक तुम्हाला होमवर्कसाठी एक उदाहरण आहे. तुम्हाला दोन पार्ट करायचे, तीन ए अधिक दोन बी कंसाचा घन आणि सेम तसंच तीन ए वजा दोन बी कंसाचा घन, पण यांची वजाबाकी करायची, एकदा अधिक आणि एकदा वजाबाकी आहे. आणि मग त्याच्यामध्ये तुमचं उत्तर काय येतं तर हे तुम्हाला एक पर्याय दिलेला आहे. मला असं वाटतं अगदी सोपं आहे, तुम्ही प्रयत्न करून बघायचा आहे आणि आपलं जे पाठ्यपुस्तक आहे त्याच्याशीच संबंधित हे उदाहरण आहे, वेगळं काहीच नाही. तुमच्या लगेच लक्षात आलं असेल की अठरा एकोणीसला पण आपल्या पाठ्यपुस्तकासारखंच उदाहरण विचारलेलं आहे. आता बघा याच्यामध्ये तिसरं एक विस्तार सूत्राचं विस्ताराचं एक सूत्र आहे. ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक दोन ए बी अधिक दोन बी सी अधिक दोन ए सी. पुन्हा आपण हे सूत्र बोलूयात. ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर एक दोन तीन तिघांचाही वर्ग अधिक दोन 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 प्रत्येक ठिकाणी आहेत, एकदा ए बी एकदा बी सी एकदा ए सी, ए बी दुसऱ्यांदा बी सी आणि तिसऱ्यांदा ए सी, या तिघांचाही गुणाकार आहे. हेच आपण उदाहरणामध्ये बघूयात. बघा दोन हजार एकोणीस वीसला देखील या पद्धतीचं उदाहरण विचारलेलं आहे. मग आता दोन एक्स अधिक तीन वाय वजा पाच झेड कंसाचा वर्ग, आता हेच आपण मांडून घेऊयात.
दोन एक्स अधिक तीन वाय वजा पाच झेड कंसाचा वर्ग बरोबर. मग आता आपण आपल्याला सूत्र माहिती आहे का, एकदा लिहून घेऊयात आपण सूत्र. ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग, त्यानंतर अधिक दोन ए बी अधिक दोन बी सी अधिक दोन ए सी. आता याच्यात ए काय आहे तर दोन एक्स आहे, बी काय आहे तीन वाय आहे आणि सी काय आहे तर वजा पाच झेड आहे. मग चला सूत्रानुसार आपण सेट करूयात. पहिले ए वर्ग म्हणजे दोन एक्स कंसाचा वर्ग अधिक बी वर्ग म्हणजेच काय तर तीन वाय कंसाचा वर्ग अधिक सी वर्ग म्हणजे काय तर ऋण पाच झेड कंसाचा वर्ग. झालं हे वर्गवालं. त्यानंतर दोन गुणिले ए गुणिले बी, दोन एक्स गुणिले तीन वाय, दोन एक्स आणि तीन वाय यांचा गुणाकार अधिक खाली घेऊयात आपण ए बी झाला. आता दोन बी सी, दोन बी सी, बी म्हणजे तीन वाय आणि सी म्हणजे वजा पाच झेड, तीन वाय वजा पाच झेड अधिक शेवटची टर्म दोन ए सी, दोन गुणिले ए आहे दोन एक्स आणि सी आहे वजा पाच झेड. याप्रमाणे आता आपल्याला गुणाकार करायचे, त्यांचा वर्ग करायचा आहे. चला मग बघूयात. दोन एक्स कंसाचा वर्ग म्हणजे ते झाले चार एक्स वर्ग अधिक तीन वाय कंसाचा वर्ग, तीनाचा वर्ग नऊ वाय वर्ग, ऋणाचा वर्ग आपल्याला माहिती आहे धन येतो, पाचाचा वर्ग पंचवीस झेड वर्ग. हे झाले आपले वर्गवाले. आता गुणाकारवाले बघूयात आपण. बे दुने चार, चार त्रिक बारा, बारा एक्स वाय झाले. ओके, तीन दुने सहा, सहा पंचे तीस, तीस लिहिले, तीस वाय झेड झाले आणि अधिक आणि वजा यांचा गुणाकार वजा आला. आणि आता शेवटचं बघतोय आपण, बे दुने चार, चार पंचे वीस, वीस लिहिले, एक्स झेड लिहिलं आणि चिन्ह काय आलं वजा आणि अधिक यांचा गुणाकार तर वजा आला. आता इकडे उत्तर काय येणार तर आपल्याला लगेच दिसतं इथे की पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आहे. एकोणीस वीसला प्रश्न विचारला, तसाच वीस एकवीसला पण सेम प्रश्न आहे. याचं स्क्रीनशॉट काढा किंवा लगेचच हे सॉल्व करा आणि आपण पुढच्या प्रश्नाकडे वळतोय. दोन हजार तेवीस चोवीसचा प्रश्न संख्याशी रिलेटेड. आता बघा हा प्रश्न कसा आहे, थोडं जेवढं तुम्ही स्वतःहून जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं तुमच्या फायद्याचं राहणार. शून्य पॉईंट दोन, शून्य पॉईंट शून्य दोन आणि शून्य पॉईंट शून्य शून्य दोन याचा वर्ग किती? मग आपण ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग या पद्धतीने पण सोडू शकतोय, पण आपल्याला इथे स्टेप्सची गरज नाही, आपल्याला इथे चटकन उत्तर मिळालं पाहिजे. मग आता चटकन उत्तर मिळवण्यासाठी आपण काय करणार, शून्य पॉईंट दोन अधिक अधिक शून्य पॉईंट शून्य दोन, त्यानंतर अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य दोन, मग तुम्हाला काय मिळतं शून्य पॉईंट दोन दोन दोन. आता हे झालं आणि याचा आपल्याला वर्ग करायचं आहे, याचा वर्ग करायचं आहे. मग सरळ काय करायचं, दोनशे बावीस घ्या, दोनशे बावीस गुणिले दोनशे बावीस करा आणि लगेच तुम्हाला उत्तर मिळेल. आणि दशांश चिन्हानंतर म्हणजे पॉईंट नंतर एक दोन तीन, तीन संख्या आहेत, मग वर्ग केल्यानंतर त्या किती संख्या होणार, सहा संख्या होणार. बघा इथे किती संख्या आहेत, पाच संख्या आहेत, इथे आहेत सहा संख्या, इथे एक दोन तीन सहा संख्या आहेत, इथे पण सहा संख्या आहेत. तुम्ही गुणाकार केलं तर तुम्हाला लगेच याच्यातील उत्तर मिळेल. मित्रांनो थोडं प्रकरण क्लिष्ट नाही म्हणता येणार, पण थोडं वेळ खाऊ आहे आणि आपण जर या प्रकरणामध्ये बेसिक जर व्यवस्थित पूर्ण केलं तर मला असं वाटतं डेफिनेटली तुम्हाला हे प्रकरण अत्यंत सोपं वाटणार आहे.